श्री स्वामी समर्थ तुम्हा तुम्हाला सर्वांच माझ्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी आलेली आहे या वर्षाची हरतालिका तर आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला हरतालिकाची संपूर्ण माहिती सांगणार आहे आपल्याला काय काय साहित्य लागतं त्याचबरोबर आपल्याला पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये सांगणार आहे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनल वर नवीन असाल तर मात्र आणि व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूतून येत असतं वट सावित्री मंगळागौरी हरतालिका ही सर्व महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रत त्यातल्या त्यात, त्यात हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे या व्रताची देवता भगवान शिव आणि पार्वती माता आहेत पूर्वजन्मी सती पार्वतीने होते पिता प्रजापती यांनी एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला तो सहन होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले ती नंतर हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली पुन्हा उग्र तप करून ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली अशी ही दृढ निश्चयी आणि स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे म्हणून तिची पूजा करून तिच्या जवळ पतीला उदंड आयुष्य आणि आरोग्य मागवायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात या दिवशी पार्वती मातेची पूजा महिला करतात हरतालिका या शब्दाची फोड हरित म्हणजे हरण करणे आणि आलिका म्हणजे आलीच्या मैत्रिणीचा असा आहे मैत्रिणीच्या सहाय्याने पार्वतीने केलेले शंकराचे हरण असा या शब्दाचा अर्थ आहे हिंदू संस्कृतीत कुमारिका आपल्याला हवा असलेला आपल्या मनासारखा पती मिळावं म्हणून हरतालिका हे व्रत अत्यंत मनापासून मनोभावे करतात काही जणी हे व्रत कडक करतात आपल्याकडे विवाही स्त्रिया हे व्रत करत असतात विवाह झाल्यानंतर सुद्धा इच्छित पती मिळल्यानंतर ही करतात कारण एकदा घेतलेलं शंकराचे व्रत मोडू नये अशी महिलांची श्रद्धा असते म्हणून त्याही हे व्रत आजन्म करतात हिमालयाचा राजा हिमवान यांची पार्वती ही कन्या पर्वताची कन्या म्हणून तिचे नाव पार्वती असे ठेवण्यात आले तिचे लग्न कोणाबरोबर करावे अशी काळजी लागली होती एकदा हिमवाकडे आले आणि त्याला म्हणाले हे तुझ्या या स्वरूप मुलीला मागणी घालण्यासाठी भगवान विष्णूंनी मला तुझ्याकडे पाठविले आहे हे ऐकून हिमालयाला आनंद झाला त्याने पार्वतीला ती बातमी सांगितली पण पार्वतीने मनोमन कैलासरांना शंकराला पती म्हणून वरले होते तसे प्रत्यक्ष पित्याला स्पष्टपणे सांगण्याचे धैर्य तिला झाले नाही तिने आपल्या मैत्रिणी मैत्रिणीबरोबर आपल्या पित्याला निरोप पाठवला तुम्ही माझा दुसऱ्या कोणाबरोबरही विवाह करून दिला तर मी जीव देईन पार्वती आपल्या मैत्रिणीसह अरण्यात निघून गेली तिथे तिने घोर तपश्चर्या केली नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून ती त्याची पूजा करू लागली प्रथम ती फक्त झाडांची कोवळी पाने खाऊन राहत होती पुढे तिने तेही सोडून दिले त्यामुळे तिला अपर्णा असे नाव पडले तिच्या तपश्चरेने सांगितले ती म्हणाली तुम्ही माझ्या खरोखर प्रसन्न झाला तिथून निघून गेले पार्वतीचा शोध घेत हिमालय त्या अरण्यात आला तिला त्याने घर सोडून येण्याचे आणि तपश्चर्येचे कारण विचारले तेव्हा तिने आपला दृढ निश्चय आपल्या वडिलांना सांगितला भगवान श्री

कडक तपश्चरेने मिळविला त्याप्रमाणे मनाजोगता पती मिळावा म्हणून कुमारिका आणि महिला हे व्रत श्रद्धापूर्वक करतात या दिवशी दिवसभर उपवास करतात काही जणी तर दिवसभर पाण्याचा थेंबही तोंडात घेत नाही रात्री बारा वाजता बेलाचे पान जाटून काही जणी रुईच्या पानावर मध लावून ते पान चाटून तर कोणी खडी साखर केळी यासारखे के अगदी थोडेसेस खाऊन उपवास करतात अर्थातच त्यांच्या इतके कडक व्रत करता येत नाही त्या स्त्रिया उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करत असतात या व्रताच्या वेळी स्वच्छ केलेल्या जागेवर ते एका जागी चौरंग ठेवायचा केळीच्या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची आपल्याला पूजा असतो वेगवेगळ्या प्रकारची पत्री पाने फुलांनी पूजा केली जाते धूप दीप निरांजन दाखवला जातो हरतालिकेच्या पूजेमध्ये जी पत्री वाहतात त्यामध्ये जाई शेवंती पारिजातक तुळशी रुई शमी दुर्वा आघाडा चाफा केवडा आणि दाडिंबाची पाने वाहतात मनोभावे प्रार्थना करतात सखे पार्वती तुला जसा इच्छेत वर मिळाला तसा आम्हालाही मिळू दे अखंड सौभाग्य लाभू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची असते आणि आरती सुद्धा केली जाते या दिवशी पूजा झाल्यानंतर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचं आणि पार्वती मातांचं नामस्मरण करत हे जागरण करत असतात आता हे व्रत कोणी करावं आणि का करावं तर बघा हे व्रत कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी आणि तसेच सुहासिनी महिला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करतात आणि ही पूजा करतात त्याचबरोबर आता ही पूजा आपल्याला भाद्रपद शुद्ध तृतीयेला प्रथम पहरामध्ये करायची असते बरोबर ही पूजा अविवाहित तसेच विवाहित अशा महिला हे व्रत करू शकतात रात्री बारा वाजता आरती करायची असते तोपर्यंत आपल्याला जागरण करायचं असतं आता पुझे पुझे देवता कोणत्या मांडायचे आहे तर बघा आपल्याला रेती आणायची आहे तुम्ही नदीतली आणा किंवा समुद्रातली वाडूची आपल्याला पूजा करायची असते एका चौरंगावर ते आपल्याला पार्वती आणि हरितालिका हे अशा मूर्ती किंवा वाळूचे शिवलिंग आपल्याला तयार करायचं असतं नंदी पार्वती श्री गणेश गंगा आपल्याला अशा प्रकारे हे चौरंगावर ते मांडायचं असतं आणि त्याची पूजा करायची असतं आता पूजेमध्ये आपल्याला पत्री कोणत्या व्हायच्या बघा आपल्याला कमळचे फुल व्हायचे आहे बेल व्हायची आहे आघाडा मधुमालती धुर्वा चाफा कन्हेर बोर रुई तुळस आंबा दाडिंब धोत्रा जाई मरवा बडूक अशोक हे सर्व आपल्याला पत्र किंवा फुलं जे आहे ते आपल्याला व्हायचे आहे त्याचबरोबर आता सौभाग्याचे साहित्य काय लागणार आहे तर या दिवशी आपल्याला हळदी कुंकू तांदूळ वस्त्र पान सुपारी नान किदा तसेच फनी काजळ गडसरी काकन आरसा हे सर्व आपल्याला सौभाग्याचे साहित्यसुद्धा घ्यायचे आहे पार्वती माताला हे आपल्याला सौभाग्याचे साहित्य जे आहे ते अर्पण करायचे असतं त्याचबरोबर आता पूजामध्ये आपल्याला साहित्य काय लागणार आहे तर बघा अत्तर हळदी कुंकू चंदन अष्टगंध गुलाल अक्षता रांगोळी उदबत्ती कापूर त्याचबरोबर आपल्याला सुट्टी नाणे सुद्धा घ्यायचे आहे तुपाचा आणि तेलाचा एक एक दिवा घ्यायचा आहे कापसाची आपल्याला माळ बनवून घ्यायची आहे सोळा मण्यांची किंवा मग पाच मण्यांची आपल्याला एक एक कापसाची माळ बनवून घ्यायची आहे तसेच तांदूळ आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचं आहे त्याचबरोबर एक चौरंग घ्यायचा आहे आसन पाण्याचा कलश घंटा समयी निरांजन तांभन आणि त्याचबरोबर आपल्याला जे काही आपल्याला पत्री लागणार आहे ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहे फुलं घ्यायची आहे दुर्वा घ्यायची आहे विड्याची पानं सुद्धा आपल्याला लागणार आहे त्याचबरोबर बदाम खारीक नारळ फळं लागणार आहे केळी तुम्ही घ्या किंवा मग कुठली दुसरी फळं घेतली ते सुद्धा चालेल त्याचबरोबर पेढा घ्या किंवा मग खडीसागर एक गोडमध्ये तुम्ही काही घेऊ शकतात तर हे साहित्य आपल्याला सर्व घेऊन बसायचं आहे पूजेच्या जागेवरते त्यानंतर आपल्याला पूर्ण पूजा करायची आहे आता पूजन केल्यानंतर आपल्याला जे हरतालिकाची कहाणी असते ते सुद्धा आपल्याला वाचायचे आहे त्या ठिकाणी आपण हे व्रत आप करता ज्या ठिकाणी आपण पूजा मांडत आहे तिथे आपल्याला तोरण बांधायचं आहे केळीचे ते सुशोभित करायचं आहे पूर्ण रांगोळी काढायची आहे ते आपल्याला चौरंग ठेवायचं आहे आणि चौरंगावर ते आपल्याला हे पूजा मांडायची आहे पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करायचं आहे शोडोपचारे पूजा करायची आहे मनोभावे त्यांची प्रार्थना करायचे नंतर ही कहाणी आपल्याला वाचायची आहे किंवा मग ऐकायचे आहे रात्री जागरण करायचं आहे हा व्रत केल्यामुळे आपल्या सर्व पापापासून आपल्याला मुक्तता मिळत असते साती जन्माचं पातक नाहीस होत असतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवध्या आणि विधवा होतात दारिद्र्य येत पुत्र शोक होत असतो कहाणी वाचल्यानंतर सुवासिनी यथाशक्ती वान द्यायचा आहे दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे त्याच विसर्जन सुद्धा करायचं आहे तर त्याआधीच आपल्याला पूर्ण पूजेवरती आपल्याला षोडोपचारे पूजा करायची आहे आरती करायची आहे आणि नैवेद्य सुद्धा आपल्याला काहीतरी दाखवायचं आहे त्यानंतर जे काही पत्री आहे फुलं आहे ते आपल्याला निर्मालात टाकायचे आहे जे आपण नदीवरनं रेती आणलेली असेल ते आपल्याला परत वाहत्या पाण्यामध्येच टाकायचे आहे तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या दिवशी विसर्जन सुद्धा करायचं आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ